नमस्कार मित्रांनो, मी आईला असं माझ्या गावात ह्या तुमका समजलाच असतात, कारण ह्याच्या आधी मी एक ढोरांकडे गेलेलो पण व्हिडिओ टाकलं होतं. आणि आज बघा, आज जो काय अडे कणकवली तालुक्यात जो काय पाऊस असा ना, कणकवली कुडाळ म्हणजे पुऱ्या सिंधुदुर्गात जो काय आज पाऊस असा एकदम भारी पाऊस पडलो हा. बघा कसलो लोंढच्या लोंढ जाता हा. आता ह्यो रस्तो कसो आमका माहीत हा, म्हणून आम्ही ह्याच्यावर ना गाडी घेऊन इलो, कारण ह्यो घराकडचो रस्तो हा, त्यामुळे आमका माहीत हा. पण अशी रिस्क बाकी कोणी घेऊ नको, कारण आमचं पण नाही इलाज हा. तिकडे एकटं ठेवलेलो तरवो असा, तो तरवो नाही तर व्हावान जातलो, त्यामुळे आमका जाना भाग हा म्हणून वाटेक लागलो. आणि बघा रस्त्यावर पण पाणी हय वायच आम्ही आता थांबतलो, थांबानडे बघतो मासे बिशे गावतात काय.
हे तिकडे कुठे घेतो?
आणि हो बघा तुम्ही कसला पाणी असा बघा, भरपूर रस्त्याच्या दोन्ही साईडने एकदम तुडून पाणी असा. आणि आमका माहीत असा की हय बाकी नदी वगैरे नाही हा, त्यामुळे पाण्याचो स्पीड तितको ह्या नसता, पण कसा असता मळ्याचा पाणी आहे, त्यामुळे पाणी एकदा वाढला काय पाणी त्या रस्त्यावरनं पलटी होता, त्यामुळे आमका माहीत आहे एवढी रिस्क नाही, त्यामुळे आम्ही हयसून गाडी वगैरे घेऊन जातो, नाहीतर तुम्ही माहिती तो खडे गेलो आम्हाला. बघू शकतास तुम्ही अडे व्हाळात एकदम सगळे ओढे वगैरे भरान जातात, त्यामुळे व्हिडिओ बनवताना पण थोडं वाईज मोबाईल भिजा नाही याचो पण प्रश्न हा, त्यामुळे थोडं क्लिअरिटी कमी येतली हा. आणि तुम्ही बघू शकता हे आता या मोरीवरसून एका पाणी बघतो आम्ही, तसेच मासे मारलो बाबांनो, थोडेफार बरेपैकी मासे मारलो. हे बघा, हे रस्त्यावरच आमका रस्त्यावरसून जायत असलेले मासे गावले आहेत फक्त.